हे बघा इकडे machhifry चालली तव्यावर. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी काना वाजवितो बास.
साठी विजय परवान शंभर मध्ये पाहतो.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? I hope तर तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही आलोय khandoba देवाच्या यात्रेला आणि आज आहे चौदा तारीख ना, आज आहे चौ चौदा तारीख आहे आणि khandoba देवाची यात्रा चालू होती बारा फेब्रुवारीला आणि पौर्णिमेच्या दिवशी या khandoba देवाची पालखी होती आणि आज यात्रेचा तिसरा दिवस आहे. तर आज आम्हाला कुठं आणलं का माहिती नाही, पूर्ण आमची बिग फॅमिली आहे ते आणि इकडे सगळं जेवण चाललंय वा. इलेक्ट्रिक शेगडी, या इलेक्ट्रिक शेगडीवर मटण करायला लावले. हा भाऊ आपला, पूर्ण अशी फॅमिली आहे आणि या खास यात्रेसाठी बघा कुठून कुठून लोक येतात. ही बहीण माझी लोणावळ्यावरून इकडे आले, म्हणजे khandoba देवाचं दर्शन इकडे आहे, पण khandoba देव आहे मंदिरामध्ये. एक सावरा इकडची आणि ही आमची सगळी बदलापूरची माणसं आहेत सगळी. आणि इकडे छोटी छोटी मंडळी बसलेत, काय खात्यात का माहिती नाही. भूक लागली लवकर लवकर भूक लागली तुम्हाला? हा काय खायला घेतलंय? ए बाबू बाबू काय करतो तू? अरे वा. ते माझ्या गावापासून सात किलोमीटर अंतरावर mulgaon आहे आणि या मुळगावापासून एक किलोमीटर पुढे डोंगर आहे आणि त्या डोंगरावर पूर्वी प्राचीन काळापासून khandoba देवाचं मंदिर आहे आणि त्याच khandoba देवाच्या देवाची आज यात्रा आहे. पण यात्रा राहिली बाजूला, पण आम्ही आज या जंगलामध्ये आलो. बघा पूर्ण असं तुम्हाला सगळीकडे जंगल दिसेल, पूर्ण अशी झाडे आहेत आणि या झा झाडा झाडाखाली आपलं आपलं जेवण चाललंय. तर पूर्ण असं जंगल आहे, सगळीकडे झाडे ना झाडे दिसतील तुम्ही तुम्हाला. आणि इकडे तुम्ही बघाल ना, समोर बघा, समोर दिसतो की नाही माहिती नाही, आपण भरपूर असं लांब आहोत. हा आपण थोडं झूम करून बघूया मंदिर. हा बघा, हा आहे khandoba देवाचं मंदिर, एकदम मोठ्या टेकडीवर आहे. कमीत कमी साडेतीन ते चार किलोमीटर पुढे आहे मंदिर टेकडीवर आणि साडेचारशे ते पाचशे पायऱ्या आहेत khandoba देवाच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी. तर या मुळगावच्या खंडोबाच्या यात्रेमध्ये जेवढे जेवढे भाविक लोक येतात ना, ते मस्तपैकी अशा एखाद्या झाड झाड बघून त्या झाडाखालच्या सावलीला मस्त जेवण बनवून वनभोजन करतात. ही एक खासियत आहे या यात्रेची. पूर्ण भाविक एक निसर्गरम्य अशा ठिकाणी येतात आणि वनभोजन करतात.
मी आता इकडे
इजली मोठा गॅस आहे.
chikan ला उकळी आली आहे बघा, भाजीला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आणि आज आमचे आचार्य आहेत माझे मोठे भाऊ, मोठे बंधू आपले <laughs> जेवण करतात. इकडे काय घातले कुकरवर? इकडे भात घातला आपण छोट्या शेगडीवर, शेगडी चालू आहे. आणि आणखी इकडे भात आहे ना, किती भात घाला मी एवढा?
भात. आता पब्लिक भरपूर आहे आपली.
मग भाकरी किती आणलेत?
पस्तीस.
पस्तीस भाकरी, पस्तीस भाकरी आणल्यात आणि भात घालायचं आपल्याला. फॅमिली भरपूर अशी वाढलेली आहे बघा. ही इकडे आपली हे भांजे लोक आपले सारे मुळगावच्या यात्रेला आलात, पण खंडोबा देवाच्या मंदिराला कधी जाणार तुम्ही?
नमस्कार.
दर्शन घ्यायला कधी जाणार?
आता जरा जेवण बिवण होऊ दे.
हा,
मटन मच्छी खायची आणि मग जायचं.
मटन मच्छी खाल्लं नाही, पहिले दर्शन घ्यायला लागतो.
दर्शन नाही, पहिले पेट पूजा.
मग पहिले पेटपूजा नाही, पहिले दर्शन घेऊन मग पेटपूजा करायची असते. आणि इकडे थंड थंड भरपूर आणले ते बघ, पूर्ण बाटल्यात, मोठमोठ्या बाटल्यात बाबा. ते खाण्यावर बघ किती चिमडी झाली यांची. त्याची याची
अगं इथं शेंगदाणा आहे.
सगळ्यांनी एक एक घ्या, सगळ्यांना पुरलं पाहिजे बघा.
बाई.
अरे बाबा, काय काय आणलं काय बाबा?
कोलंबी.
ही घरून कोलंबी आले बघा, बघा तरी बघा, तरी तरी टाईप.
बाई माकले खाली हा का रच्यात रच्यात माकले.
चला झाकण ठेवू. सध्या तर जेवण चालू आहे आणि काही आपली माणसं आहेत ना ती मागे आहेत, ती यायची बाकी आहेत. तर भरपूर अशी माणसं आपली आलेली आहेत. आपलं पूर्ण कुटुंब आणि आपलं पूर्ण फॅमिली आहे इकडे. आणि सगळी आता इकडे जेवण चालू आहे आणि इकडे सगळी बसलेली आहेत. जास्त माणसं आहेत त्याच्यामुळे सगळं चिवचिवाट आहे. आणि जे आपल्याकडे ना भरपूर असे लांबून आलेली आहेत आपल्याकडे, लोणावळ्यावरून माणसं आली होती, पण आपल्याकडे पालीवरून सुद्धा माणसं आलेली बघा बाई. म्हणजे आपल्या
कोथिंबीर कापण्यासाठी.
आपल्या अष्टविनायकपैकी गणपती आहे ना पालीचा, त्या पालीची माणसं आलेली आहेत. माझी बहीण आहे ही भाची, इकडे कोथिंबीर कापायला आहे कशावर?
हाय.
प्लास्टिक. इकडे सगळी बसलेली आहेत. ही सावरा आमची गँग. यांची माणसं जो आज आली नाही. किती माणसं कुठे आहेत तुमची? हा,
आमची रस्त्याला झाली.
रस्त्याला माणसं बाकी आहेत. हे बघ, हे बघ, ही माणसं आली बघा, आई सगळी, ही बघ, ही माणसं आली बघा, ही बघ टू व्हीलर घेऊन आले. बरोबर शोधून काढले इथं त्यांनी जंगलामध्ये.
लोकेशन पाठवलेलं.
कुठे किती वाजता निघाले घरनं तू?
मी का आम्ही साडेनऊ ला निघालो.
मग तुम्ही तर लवकर आहे, साडेसहा आठ साडेआठला तर तुम्ही टच होणार आम्ही.
नाही, उशीर झाला आम्हाला, झोप लागली ती, उठलोच नाही आम्ही.
मग उशीर काय झाला एवढा? कशी काय अशी झोप लागेल?
<laughs>
सात नाही, साडेसात ला गेलेलास.
तू मग तुला लवकर गजर लाव.
मी साडेसात ला उठलेली, आठ ला निघायचं होतं, मी साडेसात ला उठलेली.
अरे मग अलार्म लावायचा ना तू लवकर, मग उठली नाही.
लावलेला मी.
आणि ही बहीण माझी अगोदर झाली होती माझ्याकडे वस्तीला, एक रात्र वस्तीला
हा, खास मुळगावची यात्रेला यायचं म्हणून आम्ही रात्री आले अगोदर लवकर.
अगोदर झाले. बर, पहिल्यांदा झाले ना?
हा, पहिल्यांदा शाळेत होते तेव्हा यायचे, पण आता बऱ्याच वर्षांनी, वीस वर्षांनी आज आले.
पहिल्यांदा झाले. हा. आणि ही माणसं नेहमीच येतात ना,
हो, जेवायचं आता. दरवर्षी येतात. आम्ही दरवर्षी येतो.
दरवर्षी आहेत. आणि हा आता झाला ना दिनेश, जस्ट आलेला आहे ड्युटीवरून जॉईन करून. आणि इकडे इकडे संस्कार आलाय.
काकाने काय सांगितलंय?
आपला भात झाला वाटतं ना. इकडे आपल्याला काय घातलं बघू, इकडे पण chikan घातले. इकडे भात झालेला आपलं. इथे वहिनी आमच्या लेट आलेल्या आहेत. झालं का आपलं भाकरी टाकून झालं?
झाल्या मग टाकल्या दीडशे दोनशे टाकल्या.
किती टाकल्या? दीड दोनशे भाकरी टाकून आल्यात बघा यात्रेला सगळी. ही आमची जास्त भाची आहे, हिचं पण युट्यूब चॅनल आहे, पण ती कंटाळी वाटते आता. हा युट्यूब चॅनल बंद का केलाय? वेळ नाही भेटत,
पण व्हिडिओ करायला वेळ नाही भेटत.
व्हिडिओ करायला वेळ भेटत नाही, म्हणून तिने जरा स्टॉप केलेला आहे चॅनल. नंतर नक्कीच करशील ना चालू, कंटिन्यू, वेळ भेटेल तसं कंटिन्यू.
मग करणार.
कधीच जिद्द ठेवायची, हारायचं नाही. मी पण तेच
बघा सगळ्यांनी, दीपास किचन आहे चॅनल.
हम्म. मला पण कंटाळा आलेला, पण मी कंटिन्यू चालू ठेवला. पण आज कंटिन्यू चालू ठेवल्यामुळे मला थोडा फायदा झाला. माझा माझा आपला चॅनल आहे ना, हा मॉनिटाईज झालेला आहे आणि त्याच्यामुळं मला आनंद तर आहेतच. तर मंडळी इकडे ना दोन ग्रुप पाडलेले आहेत. इकडे गाण्यांच्या भेंड्या चालू आहेत बघा. इकडे पूर्ण अशा चालय.
आधी डायरेक्ट येईल प्रॉपर.
होई राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी. तर इकडे गाण्यांच्या भेंड्या चालू आहेत. आणि इकडे आपल्याला मच्छी राहिली होती आपली फ्राय करायची. हे बघा इकडे machhifry चालली आहे तव्यावर, छानपैकी थोडी बाजूला फ्राय झालेली आहे. इकडे काय मांदेली आणि हा एक टोल मासा, टोल मासा ना फ्राय केल्यानंतर मित्रांनो एवढाच छान लागतो ना खायला, एकदम छान लागतो. मग कंटिन्यू कधी करणार चॅनल? दीपाज रेसिपी हा या माझ्या भाचीचा चॅनल आहे, तर नक्कीच याच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. कंटिन्यू चालू होणार आहे, पण थोडा वेळ लागेल, कारण तिला वेळ भेटत नाही आहे ना, त्याच्यामुळं चॅनल पुढे कंटिन्यू चालू करत नाही ती. पण जेव्हा वेळ भेटेल ना तर नक्की ती चालू करणार आहे. दीपाज किचन या चॅनलला सबस्क्राईब करा. चला चला इकडे. आणि इकडे एवढा गोंगाट चाललेला ना भेंड्यांचा, हे बघा पक्का गोंगाट चाललेला इकडे भेंड्यांचा. एक वहिनी या दादा मला, गाण्याच्या भेंड्या चालू आहेत तर मिक्स मिक्स भेंड्या चालू आहेत, मराठी हिंदी मिक्स आहेत दोन्ही. हे बघ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बा- रवून गाणं शोधा लवकर पटकन. राजा ललकारी अशी दे, हाक दिली साध मला दे, ओ राजा ललकारी अशी दे. समू आली लेट का? काय एवढा वेळ झाला तुला?
काय नाही, झोपलेली मी घरी.
आ? झोपलेली? रात्री झोपलेली काय असं?
मग सकाळी क्लासला गेलेली ना, मग झोपलेली.
हम्म. हो का? हाय. आमचे भाऊजी हे बघा, khandoba यात्रा दर khandoba दर्शन घेऊन आले का? एकटा गेलता तुम्ही?
एकटा गेलो होतो.
बाकी कोणालाच नेले नाही?
कोणा नाही, एकटा मधून पाय पाय गेलो आणि पाय पाय.
आयला बघ, माणसाने बघ किती चुकी मुकी केली बघ सगळ्यांना.
त्याच्यात दोन बकरी पण भेटली होती, खांद्यावर टाकली, पण मला ती सापडली नाही, परत पळून गेली दोन्ही.
परत पळाली. सगळ्यात शेवटची माणसं म्हणजे ही बघा, सकाळी आठ वाजता निघाली होती गाडीला, ते आता पोहोचले तीन वाजता. किती वाजता पोहोचले? तीन वाजता ना? वाजले तीन. आणि आणि मोठा कलिंगड आणलंय, बघूया किती मोठं आणलंय बाबा. मोठं कलिंगड आणलंय, किती मोठं कलिंगड आणलंय. तर मित्रांनो, यांच्या भेंड्या काय क- संपणार नाही, भेंड्या चालू आहेत त्यांच्या, जोरात भेंड्या चालू आहेत. आणि इकडे बहुतेक आपलं जेवण अ, तयार झालेलं आहे. हे बघा, मच्छी पूर्ण झालेली आहे. इकडे आहे ही पूर्ण मच्छी तळून झालेली आहे आपली. इकडे आहे आपली भाजी, हा भात आहे आणि इकडे पूर्ण भाजी आहे ना. हे बघा, ही आपली भाजी तयार आहे आणि मच्छी होते. ही सुकी भाजी केली आपली गावठी कोंबड्याची. आणि ऑलरेडी आपलं सगळं जेवण झालेलं आहे आणि थोड्याच वेळात आपण जेवण करणार आहोत. या ब- या निसर्गरम्य वातावरणामध्ये जेवायला पण खूप मजा येईल, कारण पूर्ण अशी फॅमिली आपली, भरपूर फॅमिलीची माणसं आहेत आपली. भेंड्या जास्तीत जास्त रंगत चाललेल्या आहेत इकडे, भरपूर अशा जोरात भेंड्या चालू आहेत. हे बघा इकडे भरून कलिंगड आणलेलं आहे. नाही बघ, आले आले, हे बघ खायला घेतलं बघ यांनी. भूक लागली का तुला? बघ
डबल माणूस आहे ना,
आईला त्यांनीच आणलं ना, त्यांनीच घालवलं, आम्हाला कधी येणार मग?
हे कोण कापायला लावलं आता?
कापून लावलं काय बघ. अरे तो कापून आणलाय.
हे बघ, हे बघ, हे बघ, कापायला हे बघ,
आहे बघ, पूर्ण कलिंगड आहे, मोठा आहे ना.
तो तिकडे घेतलाय कापायला.
ते दिन्याने घेतला तिकडे खायला, तो बघ कापायला घेतलाय. द्या द्या, आम्हाला पण खाऊ दे, द्या तुम्ही खाल्लं तरी.
दिसत दिसत एकदम बरोबर दिसत. मंडळी, अं, यात्रा बाजूला राहिलेली आहे आणि यांच्या काय भेंड्या काय अजून पण संपत नाही. साडेतीन वाजलेले आहेत. आज जग- एवढी भूक लागली ना, पण अजून कोण उठत नाहीये. सगळी अशी रमलेली आहेत गाण्यामध्ये, त्या संपलेल्या आहेत आणि इकडे नाचायला सुरुवात झाली.
तुम्हाला याचे.
<laughs> नाही, या साईडला तू. प्रेक्षक वर्ग बघा, झाडावर पण बसले बघायला. एवढे मोठे प्रेक्षक वर्ग आहेत आमचे चाहते सगळे. प्रेक्षक वर्ग बघा किती बघायला आहे बघा. इकडे सगळे गोंधळ झालाय. गेला आता. नाचा नाचा. इकडे झाडावर पण डान्स चाललाय बघा. पूर्ण झाड हलतोय.
मन फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
हा. तर मंडळी गाण्याच्या भेंड्या झालेल्या आहेत आणि नाचून सुद्धा झालेलं आहे. दिवी सुद्धा आले होते अंगामध्ये आणि सगळे इथे बसलेत जेवायला. अं, दुपारचे वाजले साडेतीन. हे बघा सगळे जेवायला बसलेत. व्यवस्थित जेवा, सगळे पोट भरून जेवा. काय बोललो, काय झालं जेवायला या. काय केलंय?
This like कोळंबी,
It's like कोलंबी chikan, toll मासा फ्राय
toll fry,
गोल गोल अंडा
आणि काय नाही हे काय
गोल गोल अंडा. ये हे प्रोटीन,
हे veg Prawns, veg prawns.
protein. सगळी माणसं जेवायला बसलेत. हे बघा तिकडे जेवण चालू आहे सगळ्यांचं. तू भाकरी कापते का?
हा.
हे बघा भाकरी कापायला लावलेत, तुकडे करायला लावलेत.
बिना वाटणार का?
इकडे बसले सगळी. जावाई होते कुठे तुम्ही?
ए हे मला नाही.
हो तुम्ही होते कुठे?
इथं तो काय ग्रुप आहे इथं?
कुठे इथे? बाया अंगात आले होते इथे, बाहेर आरती बिरती करायला यायचं तर तुम्ही ते तिकडे राहिले बघ.
अहो तुम्ही सांगा ना आम्हाला.
मग आम्हाला आता माहित तुम्ही काय.
दीपा ते चिकन काढ, मला नको. नाही मला नको चिकन.
चला, जेवण चाललंय मस्तपैकी.
ते आपले हे कुठे?
काय कसं झालं जेवण?
हे नको मला. हा उचलले.
उत्तम.
उत्तम झाले ना? तुमच्या मोठ्या मेहुण्याने बनवलंय.
मोठ्या बारकी मिळून कुठे आता बनवायचा.
<laughs> मोठ्या मेहुण्याने
हा बारका मेवना व्हिडिओ काढायला.
मोठ्या मेहुण्याने मला बनवलंय. मी आहे व्हिडिओ करतोय.
हा मग बारका मेवना आपल्याला हे खायला देईल मोठा मेवना, आणि बारका मेवना आपल्याला आपल्याला दाखवील सगळ्यांना.
तुम्ही तुम्ही खाता ते मी दाखवणार. तुम्ही काय खाता मग?
नाही नाही आपल्या आपल्या आपण जगप्रसिद्ध होऊ ना.
काय यश जेवण का?
खाल्ल्यानंतर सांगतो तुम्हाला एक्सपिरियन्स.
चव चव कशी एक्सपिरियन्स खाण्याचा?
चव कशी येते?
जेवण जेवण झाल्यानंतर कसं एकदम सगळं सांगता येईल मस्तपैकी. आता लय.
तुम्ही तर काय खाता ना मच्छी वगैरे सगळं आहे ना?
हा, सगळं एकदम टेस्टी.
टेस्टी झालं ना एकदम.
मस्त.
खाल्ला नाही ना काय नाही टेस्टी कधी.
काय दो दोन तीन घास खाल्ले त्यांनी म्हणून टेस्टी आलंय.
झाले ना आता आहे काय मग चालू व्हायच्या आधीच सुरुवात.
चला मग आपण जेवण करून घेऊया आता, मग भेटू आपण नंतर तुम्हाला. तर मंडळी सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आज आम्ही आता निघालोय यात्रा फिरायला. सगळी मंडळी निघालेत बघ पुढे. भरपूर अशी यात्रा भरलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, अं, साडेपाच वाजलेले आहेत. यात्रा स्टार्ट झाले, यात्रा स्टार्ट. काय काय म्हण हा गॉगल कुठे आहे गांधीचा?
गांधीजी काय करतो
गॉगल
आणि गांधीजी टाकला असतो ना रे.
गॉगल कुठे आहे? गॉगल दाखव, दाखव गॉगल. गॉगल कुठे? मस्त दिसतो रे तू. पैसा पैसा देऊ, पैसा नाही सुट्टा माझ्याकडे. चला यात्रा फिरूया रे. भरपूर अशी यात्रा भरलेली आहे. ही यात्रा दिवसाचीच असते, रात्री कमी असते. चला तर यांना यात्रा फिरू दे, आपण कुस्ती बघायला जाऊ. इकडे कुस्त्या चालू आहेत.
चालू असलेली कुस्ती कृष्णा टोंबरे बाल विरुद्ध ज्ञानेश्वर लोखंडे जुन्नर. यापुढे होणारी कुस्ती महिलांची कुस्ती होणार आहे. यापुढे ज्ञानेश्वरी जाधव विरुद्ध सानिका देसले. टोटल पंधराशे रुपयाची कुस्ती चालू असलेली कुस्ती कृष्णा टोंबरे विरुद्ध ज्ञानेश्वर लोखंडे.
अपंग पैलवान एक आहे आणि त्यामध्ये अडीचडीची अशी ही कुस्ती आहे. दरवर्षी ते अपंग पैलवान येत असतात आपल्या जत्रेमध्ये.
सुंदर अशी कुस्ती, तसेच अनुभवी पंच तो. सुंदर अशी कुस्ती. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. मस्त, जबरदस्त जबरदस्त, बहारदार, एकदम कडक असे कुस्ती, एकदम चिकाटीची कुस्ती होत आहे. अरे वा, वा. डाव मारलेला आहे. प्रयत्न चालू आहे, प्रयत्न चालू आहे. जो प्रयत्न करणार त्याला त्याचाच विजय होणार, जो प्रयत्न करणार त्याचाच विजय होणार. सुंदर अशा कुस्ती, वा रे वा, सुंदर अशी कुस्ती, प्रेक्षकांचा उत्कृष्ट प्रतिसाद. वा रे वा.
अनुभवी पंच धोंडू जमदरे, सीतारामजी म्हात्रे, मनोज म्हात्रे. ए होता कुस्ती. ए खंडोबाचा अरे अरे वा पैलवान, दोन्ही ताकदीचे पैलवान आहेत, चिकाटीचे पैलवान आहेत. या कुस्तीसाठी विजय पैलवान शंभर मध्ये पारितोषिक प्रथमेश तांबरे याचकडून.
जबरदस्त.
सुंदर अशी कुस्ती, सुंदर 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 कुस्ती. आज वार वा कैलास, वार वा, ये रंगत टोटल दोन हजार पारितोषिक या कुस्तीसाठी आलेले. या कुस्तीसाठी टोटल या कुस्तीसाठी टोटल दोन हजार पारितोषिक. सुंदर अशी कुस्ती, याला होता कुस्ती.
झाला झाला झाला.
वार वा, दोन हजार, दोन हजार, दोन हजार. वा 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 पैलवान, या पैलवानचा रेकॉर्ड आहे, या पैलवानचा रेकॉर्ड आहे. अजूनपर्यंत मुळगावमध्ये कुस्ती हरला नाही. या पैलवानचा रेकॉर्ड आहे. कमी कमी सुधीर गायकवाड, जयश्री गायकवाड या तीनशे मध्ये पारितोषिक. सानिका दिसले. तसेच ही कुस्ती संपल्यानंतर जयेश वाहिले वसार विरुद्ध जय म्हात्रे कोण या दोन्ही पैलवान विनंती आहे, खेळा दिवशी तयारीत राहा.
जबरदस्त खेळा. कुठल्या तुम्ही? वालचं का? अरे वा
चालू असलेल्या कुस्तीसाठी अजून पण पाचशे रुपये वाढलेले. सुंदर अशी झालेल्या कुस्तीमध्ये कृष्णा टोंबरे व पक्ष्यांचा वर्षाव झालेला आहे. शेवटच्या फक्त दोन कुस्त्या होणार आहेत आणि नंतर लगेच रात्री आठ वाजता याच ठिकाणी माननीय श्री प्रभू शेठ पाटील कृषी उत्पन्न बाजार समिती नवी मुंबई यांच्या सौजन्याने
भाई, जबरदस्त जबरदस्त.
कुस्ती पहिलवानांनी नोंद घ्या, वेळ कमी होत आहे. कोण पैलवान जर असतील दुसऱ्या.
मल्लांचे उपस्थितीबद्दल
तर मंडळी जबरदस्त अशी कुस्ती आली आणि बालचे जे पैलवान होते ना, पण ते पायाने अपंग होते, त्यांनी सुद्धा एक मस्तपैकी कुस्ती खेळली.
आभार.
जबरदस्त कुस्ती झाल्यात. चला तर आपली मंडळी कुठे गेले ते बघूया.
सर्व क्रीडा रसिक कुस्ती रसिकांचे आम्ही आभारी आहोत.
यात्रेमध्ये शोधू आता आपण, शोधायला आपला लाईक करा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
तसेच आपण गाववासी.
Welcome welcome. अरे दीपक भाऊ, अरे वा, आमचे गावचे दीपक भाऊ देतले आम्हाला. कुस्ती मस्ती आला ना, जबरदस्त झालं. ते अपंग ते जबरदस्त खेळ्या, तीच कुस्ती आली. चला भेटूया पुढे. चला बघूया मंडळी कुठे आहे आपली.
चला तर आपल्याला का आपली मंडळी भेटणार नाहीये, कारण यात्रेमध्ये ते गर्दी गर्दी तर आहेच. तर आपण जिथे गाडी पार्किंग केली ना तिथेच थांबूया. आणि संध्याकाळ होत आलेली आहे बघा, पूर्ण अशी संध्याकाळ होत आलेली आहे. आपण जिथे गाडी पा- पार्किंग केली ना तिथेच थांबूया, कारण आपली माणसं यायला वेळ लागेल. आता मंडळी आलेली आहेत आपली यात्रा फिरून. अरे किती वेळ मच्छर बघ किती, बापरे धूळ किती पडले. का रात्र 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 करायचे का तुम्हाला? चला चला, हे धूळ बघा, हे धूळ मच्छर बघा, मच्छर किती आहे बघा. काय काय गर्दी केला एवढा, काय काय गर्दी केला?
काय नाही, नुसतं फिरून आलो.
नुसता फिरून आला, दर्शन घेऊन आला ना?
दर्शन हो, दर्शन झालं, मस्त झालं, खूप छान.
कुल्फी खायची का तुम्हाला?
घे ना तू, दे ना घेऊन.
चला ना देतो, चल ना कुल्फी खायची तर चला देतो, चला कुल्फी खायला चला. चला तर मित्रांनो आम्ही कुल्फी खातो आणि आपले व्हिडिओ इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल नक्की व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तो पण टाटा बाय बाय.